आज आमच्या मामाचा बड्डे, मग काय सकाळी सकाळी सेलिब्रेशनला सुरुवात केली. औक्षण करून त्याला केक भरवला भाचीच्या हातून आणि त्याला पाठवलं दुकानावर. त्यानंतर आम्ही सुरुवात केली पाणीपुरीच्या पार्टीला. आज खरं तर आमच्या दिवसभर पार्टीच चाललेली होती. आम्ही फक्त पाणीपुरीचीच पार्टी करायची ठरवली होती, पण पुढची पार्टी अचानकच घडली. कशी ती पुढं बघाच आता व्हिडिओमध्ये. पाणीपुरी खाऊन जराशी मोकळं होतोय आणि गप्पा मारत बसलो होतो, तोपर्यंतच बहिणीला मेसेज आला की तू उद्या ये म्हणून. आता काहीतरी प्रत्येकाच्या घरची कामं असतात, मग अचानक जावंच लागतं. माहेरी सुट्टी आली म्हणून काय झालं, थांबून चालत नाही ना. मग ती म्हटली चल मग जरा आपण आज कराडनं जाऊया, माझी थोडीफार शॉपिंग पण करायची आहे आणि घाटावर पण मुलांना फिरून घेऊन येऊया. म्हटलं चल. मग ह्या लालपरीतनं आम्ही मस्तपैकी सगळ्या मुलांना घेऊन कराडला पोहोचलो. कराडला पोहोचलो, घाटापर्यंत रिक्षानं आलो आणि इथं आल्यानंतर तुम्ही बघतायच इतकं सुंदर वाटतं ना, कारण इथं आल्यानंतर क्वालिटी टाईम भेटत असतो. मुलांना खेळायला पाठवलं गार्डनमध्ये आणि आम्ही आपलं गप्पा मारत बसलो. माहेरी आलो आहे आणि घाटावर फिरायला गेलो नाही असं कधीच होत नाही. नेहमी घाटावर फिरायला आम्ही जातो. घाटावर गेल्यानंतर सगळं तिथलं पदार्थ आम्ही टेस्ट करून झालं आणि फोटो सेशन करून घेतलं पहिल्यांदा, का तर फोटो सेशन पाहिजे ना आम्ही कुठं गेलो ते बघायला. त्यानंतर घरी जायला खूपच वेळ झाला आणि रात्री उशीर झाला, त्यामुळे काय घरातल्यांच्या जरा चार शिव्या पण आम्ही ऐकून घेतल्या.